अठरा बरस की कवारी कली. हाय, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. Good morning, good morning, good morning. Kumar, hello दीदी. कुमार, स्वागत आहे लाईव्ह मध्ये कुमार. नमस्ते नमस्ते जी.
तंजराम, तंजूराम, हाय, स्वागत आहे लाईव्हमध्ये. तंजराम, कुठून आहात बोला, स्वागत आहे लाईव्हमध्ये. कुमार, कुठून आहात बोला. शुभ दुपार, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग. झाला का चहा नाश्ता तुमचा? तेजराम, तेजराम, हो हो तेजराम, नंतर आलं तेजराम. कुठून आहात तेजराम आपण? कुठून आहात तेजराम? कुमार बोला, स्वागत आहे लाईव्हमध्ये. तेजराम, स्वागत आहे लाईव्हमध्ये. जेवण झालं का? कुठून आहात तेजराम आपण बोला. कुमार बोला. अच्छा, तेजराम का कहाँ से हो बोलो भैया. तेजराम, कहाँ से हो? राजस्थान, अरे वाह, राजस्थान से हो भैया. अच्छा, हम महाराष्ट्र से हो, हम महाराष्ट्र से हैं. महाराष्ट्र अहिल्यानगर. खाना हो गया क्या आपका भैया? बोला, बाकीच्यांनी कमेंट करा. लाईव्हला लाईक पण करा सर्वांनी. कपूर, राजस्थान में कौन सा गाव है? कपूर, स्वागत आहे लाईव्हमध्ये. कपूर, कपूर बोल रहे राजस्थान में कौन सा गाव है? हम्म, तेजराम, तेजराम बोलो, राजस्थान में कौन सा गाव? अ, कपूर बोल रहे हैं. जयपुर में, जयपुर में क्या मोही में? बोलो तेजराम. कपूर को मालूम है शायद कौन सा गाव. गेलं वाटतं तेजराम गायब.
ज्ञानेश्वर दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. हाय, झालं का जेवण ज्ञानेश्वर दादा? तेजराम म्हणते, क्या दोस्त सेल कर रहे हो? क्या दोस्त सेल कर रहे हो? कपूर म्हणते, मैं किधर का कहूँ, मैं पूरा राजस्थान घूम आया हूँ, तुम्हारा एड्रेस एड्रेस बताओ. ज्ञानेश्वर बोलतं दी हाय. करण बोलता, हाय काकी. करण, तुला न- शिवानीने फोन करायला लावलाय. करण, करण, शिवानी बोलली फोन कर. आली आली शिवानी. तेजराम म्हणते, जेलवर काय जेलेवर जेलेवरी जेलेवरी. साई म्हणते, काकी करण येईन आज. आला आला शिवानी, आला आला करण. वरती कमेंट गेली त्याच्याशी का. करण, करण, हॅलो शिवानी. आला आला करण तो. हाय करण, जेवण झालं का तुझं? स्वागत आहे लाईव्ह मध्ये करण. वल्ले झालं का काय केस एवढं? अं, किरण म्हणतात, काकू अंडी कितीला आहे? तर किरण, अंडी सहा रुपयाला आहे. सहाला आहेत. शिवानी म्हणते लगेच. करण म्हणते बोल की. सहा रुपयाला बोलले ना करण. ऋतिक हाय, ओळखलं का मला? ओळखलं ऋतिक. स्वागत आहे लाईव्ह कोण तुमचं ऋतिक. कशी आहे तब्येत वगैरे? ओळखलं रवी अं, ऋतिक देव अं, असं काय देवी काय नाव आहे असं. करण म्हणतात, काकू गावी आलोय. अच्छा, गावीला गेला वे करण. कुठल्या गावीला? कपूर म्हणते, शिवानी ताई नमस्कार. कुठल्या गावी गेला क- करण? करण, तुम्ही कुठल्या गावाला गेले? शिवानी बोल. जालोरा, जालोरा गावाचं नाही का राजस्थानमध्ये जालोरा. अच्छा तेजराम, अच्छा. शिवानी म्हणते धन्यवाद. करण म्हणतात धन्यवाद. काय झालं धन्यवाद करायला? कपूर म्हणते, शिवानी ताई नमस्कार. कपूर जा जालोरो जालोरो नाव आहे त्यांचं गावाचं.
करण म्हणतात आंबेजोगाई. आंबेजोगाईला गेले का? अच्छा. शिवानी म्हणते कॉल कर, रिचार्ज रिचार्ज संपलाय. रिचार्ज संपलाय, कॉल कर म्हणती ते, कॉल कर. तेजराम हाय. तेजराम हाय बोला. कपूर बोलते पंढरपूर पंढरपूर साईडला आलं आंबेजोगाई किरण दादा. पंढरपूर साईडला आलं आंबेजोगाई किरण दादा. किरण म्हणतात ओके काकी. बरं बरं ओके. किरण गेली का सवानी? शिवानी गेली काय करण? शिवानी गेली का? बरं बरं, प्रवासात असेल, ठीक, ओके करण. शिवानी म्हणते आहे. सागर हॅलो आंटी बोला सागर. सागर काकू बोला. सागर काकू बोला, आंटी नको. काकू बोला काकू. काकू बोला सागर. करण म्हणतात नाही बोरकडे काय बोर इकडे बीड साईडला, बीड साईडला. ओके काकू. हा सागर काकूच बोलत जा, ते आंटी बरं नाही वाटत. काकू मावशी ठीक आहे. ओके, धन्यवाद काकू केल्याबद्दल सागर. सागर. करण म्हणतो काकू बोलायचंय. बरं बरं, बोला बोला. मला वाटलं प्रवासात आहे, नाही बोलायचं. बोला बोला करण बोला. करण आहे काय? कोठून आहे काकू? मी अहिल्यानगर जिल्ह्यातून आहे. अहिल्या जिल्हा, अहिल्यानगर जिल्हा, महाराष्ट्र. शिवानी बोल, काय म्हणतेस?
अहिल्यानगर जिल्ह्यातून आहे मी. कपूर म्हणते बाय बाय सगळ्यांना.
एक आंबूस रस
करण म्हणतो अहो नाही करता त्यावर करू का? काय अहो नाही नेही नेहमी करत त्यावर करू का? तिला सांग. सागर म्हणतात हो मी पण अहिल्यानगर मध्ये आहे. हो का सागर? अच्छा. आणि शिवानी म्हणते हा. अहिल्यानगर मधून आहात का? अहिल्यानगर जिल्हा आहे आम्हाला जिल्हा. अहिल्यानगर जिल्हा आहे. अहिल्यानगर मग अहो नेहमी करतो त्यावर करू का? शिवानी म्हणते हा. करण म्हणतात ओके. बोला, कमेंट करा. चार जण आहे तर कमेंट करा. मंगल यश हाय. काय मोरे Mangal Murti Maurya M A H I. काय नाव आहे ते? यश हाय, स्वागत आहे लाईव्ह मध्ये यश. गुड मॉर्निंग यश. झालं का चहा नाश्ता तुझा? काय चाललंय बोल यश. बोल ना यश.
प्रतीक काकी अंडी कशी दिली? अंडी होय सहाला दिली. सहाला एक आहे प्रतीक. यश बोल यश. ऋतिक म्हणतात नको नको आज मला गुरुवार आहे. मग कशाला बोलले अंडी कितीला? बरं ठीक आहे. गुरुवार पण आहे, एकादश आहे आज. एकादशी पण आहे. एकादशी पण आहे आज. अरे बोला, तीन जण आहे, कमेंट करा. बसले चालू करून तर बोला. बोला, कमेंट करा. लाईव्हला लाईक पण करा. तुमच्याकडे गावात लग्नासाठी मुलगी मिळेल का? शिकलेली असेल तर चालेल. आमच्या गावात नाही मुली. अमर, हाय अमर, स्वागत आहे लाईव्हमध्ये अमर. गुड मॉर्निंग, झाला का चहा नाश्ता अमर? स्वागत आहे लाईव्हमध्ये अमर, बोला. कुठून आहात बोला अमर. बोला, कमेंट करा सर्वांनी.
बोला, कमेंट करा. प्रतीक म्हणतात माझ्या बाजूला बाजूला विचारून बघा ना, असतील तर माझ्यासाठी. काय माझ्या बाजूला विचारून बघा. चुकलं का कमेंट? प्रतीक कमेंट चुकली. माझ्यासाठी बोलायचं होतं, माझ्यासाठी विचारून बघा, ते बाजूला झाले ना, असतील तर माझ्यासाठी. नाही, आमच्याकडंच बाहेरून आणतात, आमच्याकडूनच लांब लांबून आणतात मुली. इथं कुठे मुली, आणि असल्या तरी लय त्यांना अमकच पाहिजे, फलानं पाहिजे, लय प्रॉब्लेम येतो. लांबून आणतात आमच्या इकडंच, लांब जाते तिकडं कुठून आणतात. नाही ऋतिक, मुली नाही आहे, लय कठीण आहे मुलींचं लग्न जमवायचं.
हा मस्त पैकी तुझं लय मस्त पैकी म्हणतात ते विचार नाही. तुला काय बघतो तुला तुझ्या तुझ्या
जमतं बरं का. अरे गेले की काय? बोला बोला, कमेंट करा. पाच जण आहे तर बोला, कमेंट करा. गप्प झाले सगळे, गेले का? बोला तर काहीतरी. कसे? करण म्हणतात काकी बोला.
लावली
करण काय झालं?
एकटी पोरगी अंगावर चालली.
करण बोला, काय झालं?
एक तुला सांगितलं, एक
कुठल्या देवाला गेले करण? आंबेजोगाईला? कशाला गेले आंबेजोगाई?
एक काय
बीड तिकडं आलं ते बीड. आणि कुठलं गाव? तोंडासमोर आहे पण ते. बोला.
बोला, कमेंट करा. लाईव्हला लाईक पण करा. शिवानी सॉरी बर का. का बरं शिवानी? काय झालं शिवानी? सॉरी बर का म्हणते.
उचल ढेकरी खाली उचल.
अं, तोडत
नाही नाही, तिथं थोडं कमी पाणी
इदत करते काय?
बोलायला
शिवानी म्हणते आहे. आले का? अहो आले का? आले की वरती कमेंट आहे की वर आहे ना कमेंट.
अगं अगं.
दिल बेकरार है. करू का बंद लाईव्ह? कोणी काय आहे ना. बाय सर्वांना, bye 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 bye. करते बंद. बाय सर्वांना. शिवानी बाय, करण बाय, बाय सर्वांना, बाय.